मित्रांनो, घटना आहे मुंबईतील. मुंबईतील एक प्रतिष्ठित शाळेत एका चाळीस वर्षीय महिला शिक्षिकाने अल्पवयीन विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केले होते. शिक्षिकेचा त्या विद्यार्थ्यावर जीवापाड प्रेम होते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये तिने तिच्या विद्यार्थ्याला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती केली होती. विद्यार्थ्याने शिक्षिकाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, मात्र शिक्षिकेने संबंधित विद्यार्थ्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. ती महिला शिक्षिका विद्यार्थ्याला महागड्या पांचतारकी हॉटेलमध्ये घेऊन जायची, त्याला मद्यपान करण्याची जबरदस्ती करायची. त्यानंतर त्या विद्यार्थ्याला गुंगीचे औषध देत असे. त्यानंतर तो तसाच शांतपणे बेशुद्ध अवस्थेत पडून राहिला गेला. वर्षभर हा प्रकार सुरूच होता. त्या या छळामुळे विद्यार्थ्याच्या वागणुकीत बदल झाला होता, पण सुरुवातीला त्याने याच्याकडे दुर्लक्ष केले. जेव्हा विद्यार्थी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला तेव्हा त्याने शाळा सोडली. महिला शिक्षिका संबंधित विद्यार्थ्याच्या संपर्कात राहण्यासाठी प्रयत्न करत होती. त्यावेळी महिला शिक्षिकेने विद्यार्थ्याला अनेक फोन कॉल केले, मात्र पीडित विद्यार्थ्याने महिला शिक्षिकाच्या फोन कॉलचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर तिने आपल्या नोकराच्या मदतीने संदेश पीडित विद्यार्थ्याच्या घरी पोहोचवला होता. त्यानंतर पीडित विद्यार्थ्यांनी त्याच्या कुटुंबाला वर्षभरापासून सर्व अनुभव सांगितला. त्यानंतर त्याच्या पालकांनी महिलाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी महिला शिक्षिकाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत, भारतीय न्याय संहिता आणि बाल न्याय कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अशा एकच नसून अनेक घटना घडलेल्या दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.